राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे मराठवाड्यात चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रब्बी अनुदानास वाटपास मंजुरी. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांसाठी रब्बीचे हेक्टरी दहा हजार अनुदानास वाटपास मंजुरी देण्यात आली आहे. नुकसानग्रस्त चव्वेचाळीस लाख शहाऐंशी हजार हेक्टरांसाठी अनुदान मंजुरी झाली आहे. मराठवाड्यात जून ते सप्टेंबर या काळात अतिवृष्टीने पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले होते. नुकसानग्रस्त क्षेत्रांसाठी राज्य सरकारने एन डी आर एफच्या मदतीव्यतिरिक्त रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मंजूर केले होते. वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आता अनुदान मंजूर करत आहे. विदर्भातील दहा दहा जिल्ह्यातील एक हजार सातशे चौसष्ट कोटी रुपयास मंजुरी दिल्यानंतर राज्य सरकारने मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांसाठी चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये अनुदानास वाटपास मंजुरी दिली. तर पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जून ते सप्टेंबर या काळात सहा लाख आठ हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. या क्षेत्रासाठी सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये अनुदान मंजूर. तर दुसऱ्या जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये अनुदान वाटपास होणार आहे. दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार हेक्टरांसाठी हे अनुदान मिळणार आहे. नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यासाठी सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सात लाख सत्तावीस हजार हेक्टरांसाठी अनुदान मंजूर झाले आहे. या शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी शहाण्णव लाख रुपये मिळणार आहेत. बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या चार महिन्यामध्ये सात लाख आठ हजार हेक्टरांचे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त क्षेत्रांसाठी सात लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपये रब्बी अनुदानास वाटप होणार आहे. जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख रुपये रब्बी अनुदानास वाटपास मंजुरी मिळणार आहे. या शेतकऱ्यांना चार लाख एकसष्ट हजार हेक्टरांसाठी हे अनुदान वाटप होणार आहे. धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त पाच लाख सत्याहत्तर हजार हेक्टरासाठी पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये अनुदान वाटपास मंजुरी देण्यात आली आहे. लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पाचशे पासष्ट कोटी छप्पन लाख रुपये अनुदान वाटपास मंजुरी देण्यात आली आहे. या जिल्ह्यातील पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पाच लाख पासष्ट हजार हेक्टरासाठी हे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त चार लाख पंच्याण्णव हजार हेक्टरांसाठी अनुदान मंजूर झाले आहे. या शेतकऱ्यांना चारशे पंच्याण्णव कोटी रुपये अनुदान वाटपास सुरू होणार आहे.